दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी मानपाडा ठाणे हद्दीत दोन अनोळ किसमांनी एका व्यक्तीला म्हणजे कंप्लेनंटला बारा लाखा रुपये बारा लाखामध्ये सातशे धीरम देतो असं सांगून त्या त्याचा विश्वास संपादन केला संबंधित कंप्लेनंटने त्याला चार लाख रुपये दिले आणि त्यानंतर हे जे दोन संशयित आरोपी होते त्यांनी फिर्यादीला नोटांचे बंडल दि दे दाखवून देरम दिले असं दाखवून भासवलं आणि त्यानंतर फिर्यादीच्या लक्षात आलं की हे कालव्याचे पेपर्स आहे धेरम नाही आहे यातून त्याची फसवणूक झाल्याचं कळालं त्यांनी दिलेल्या कंप्लेंटवरून मानपाडा पोलीस ठाण्यातील डिटेक्शन ऑफिसर यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानपाडा पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली या आरोपींचा शोध घेतला दोन्ही आरोपी मिळवून आलेले त्यांचा एक आरोपी फरार आहे अद्याप यातील आरोपींचे नाव आहेत मोहम्मद सोहेल हसमुद्दीन शेख व तीस वर्ष व मोहम्मद अबूबकर रज्जाक चौधरी व एक्केचाळीस वर्ष हे मुळचे पश्चिम बंगालमधील आहेत आणि सध्या नेवाळी इथे चाळीमध्ये भाड्याने राहतात यापूर्वीचा मी तपासले आहे गुन्हे अजून आमचा तपास चालू आहे अजून काही नवीन बाब आम्हाला निष्पन्न झालेली नाही